श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मंडळी, तुमच्यासोबत कधी असं घडलंय का? तुम्ही घरात किंवा मंदिरात असताना, समोर बसलेला असताना अचानक तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तर तुम्ही स्वामींना काही मागितलेलं नसतं, काही बोललेलंही नसता, तरीही मन भरून येतं आणि डोळे अगदी भरून जातात, पाणी वाहतं. तुम्ही स्वामींच्या तुम दुःख मांडले मांडलं असेल किंवा नसेल, बोलता बोलता मन भरून येतं, शब्द अडखळतात आणि अश्रू थांबता नाहीत. असं का? तर अश्रूच थांबत नाहीत असं का होतं? तर फक्त या तुमच्या भावना आहेत की यामागे काही कारण आहे? तर दैवी संकेत असतो. कारण प्रत्येक वेळी, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक व्यक्तीसमोर आपल्याला अश्रू येत नाहीत, पण स्वामींच्या समोर मात्र मन आपोआपच मोकळं होतं. जिथे आपण दिवसभर स्वतःला सावरून ठेवतो, तिथे स्वामींच्या चरणी आपण पूर्णपणे लीन होऊन जातो. यामागचं कारण खूप खोल आहे. आपण स्वामींना फक्त देव मानत नाही, आपण त्यांना आपलं मानतो. आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील, आपल्या मनातील सर्वात जवळची व्यक्ती मानतो. म्हणूनच त्यांच्यासमोर आपण स्वतःला लपवत नाही. जसं एखादं लहान मूल आईसमोर रडतं, तक्रार करतं, तसंच आपण स्वामींवर स्वामींसमोर मन मोकळं करतो आणि जेव्हा मन पूर्णपणे उघडतं तेव्हा भावना अश्रूंच्या रूपाने बाहेर पडतात. हे अश्रू तुमच्या दुःखाचे नसतात, हे अश्रू असतात तुमच्या श्रद्धेचे, तुमच्या भक्तीचे आणि स्वामींवर असलेल्या पूर्ण विश्वासाचे. ज्याच्या अंतःकरणात स्वामींबद्दल खरं प्रेम निर्माण झाले आहे त्यालाच अशी अनुभूती येते. कारण जिथे वरवरची किंवा फक्त दिखाव्यासाठी भक्ती केली जाते तिथे अश्रू येत नाहीत. जिथे मनात शंका असते तिथे भावना जागृत होत नाहीत. शास्त्रामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की पूजेच्या वेळी किंवा नामस्मरण करताना डोळ्यातून अश्रू येणे म्हणजे तुमची प्रार्थना थेट ईश्वरापर्यंत पोहोचत आहे याचा संकेत असतो. त्या क्षणी स्वामी तुम्हाला ऐकत असतात, तुम्ही त्यांच्याशी बोलत असता आणि हे तुमचं मन जाणतं असतं. म्हणूनच त्या क्षणी त्या एकच वेगळाच असं नातं तयार होत असतं. भक्त आणि स्वामी यांच्या शब्दांची गरज राहत नाही, भावना स्वतः बोलू लागतात. कधी कधी तुम्ही पाहिलं असेल की स्वामींचं नाम घेताना अंगावर शहारे येतात, शरीरात हलकी कंपनं जाणवतात, मन एका वेगळ्या शांत अवस्थेत जातं. हा अनुभव साधा नसतो, हा स्वामींच्या उपस्थितीचा अनुभव असतो. त्यांच्या दैवी ऊर्जा तुमच्या भोवती कार्य करत असतात आणि याचा परिणाम हळूहळू तुमच्या स्वभावावर दिसू लागतो. आधी ज्या गोष्टींनी तुम्ही अस्वस्थ व्हायचात त्या आता तितक्याशा महत्त्वाच्या वाटत नाहीत. आधी जिथे राग, चिडचिड व्हायची तिथे आता शांतता येते, मन अगदी स्थिर होऊ लागतं. तुम्हाला एकांत आवडू लागतो, कारण त्या एकांतात तुम्ही एकटे नसता, स्वामी तुमच्यासोबत असतात, नामस्मरण करत असा बसावं वाटतं, मनाला त्यात समाधान मिळतं. ही एक अवस्था म्हणजे स्वामींनी तुम्हाला आपल्या शरण केलेला आहे याचा पुरावा असतो. तुमचा आत्मा त्यांच्या चरणाशी जोडला गेलेला आहे. म्हणून पुढच्या वेळी जर स्वामी समर्थांच्या समोर तुमच्या डोळ्यातून अश्रू आले तर त्यांना थांबवू नका, त्यांना लाजू नका, कारण ते तुमच्या कमकुवतपणाचे चिन्ह नाहीत, ते तुमच्या भक्तीची साक्ष आहेत. ते अश्रू सांगत असतात की तुम्ही स्वामींशी खऱ्या अर्थाने जोडले गेलेले आहात आणि स्वामी तुमच्याजवळ उभे आहेत. आता इथून पुढे एक गोष्ट खूप शांतपणे समजून घ्या. जे अश्रू स्वामी समर्थांच्या समोर येतात ते अचानक येत नाहीत. त्यामागे तुमच्या मनात साठलेली वेदना, श्रद्धा, विश्वास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींवरचा पूर्ण भरोसा दडलेला असतो. अनेक वेळा आपण दिवसभर संसाराच्या कामात इतके गुंतून जातो की मनातल्या भावना आपण कुणालाच सांगू शकत नाही. घरच्यांना सांगितलं तर त्यांना त्रास होईल, मग मित्रांना सांगितलं ते समजून घेतीलच असं नाही. पण जेव्हा तुम्ही स्वामींच्या समोर बसता तेव्हा मन आपोआप मोकळं होतं आणि त्या मोकळेपणातूनच अश्रू बाहेर पडतात. याचा अर्थ असा होतो की तुम्ही स्वामींना फक्त देव मानत नाही, तर आपल्या जीवाभावाच्या व्यक्तीसारखं मानता. जसं आपण आईजवळ किंवा वडिलांजवळ रडू शकतो तसं स्वामींसमोर रडू शकतो. ही भावना निर्माण झाली म्हणजे तुमची भक्ती खऱ्या मार्गावर आहे. कारण जिथे कृत्रिमपणा असतो तिथे ते अश्रू येत नाहीत. जिथे मन खोटं असतं तिथे भावना जागृत होत नाहीत. पण जिथे अंतःकरण पूर्णपणे स्वच्छ असतं तिथे अश्रू आपोआपच येतात. अनेक भक्त सांगतात की स्वामींचे नाम घेताना किंवा त्यांच्याकडे एकटक पाहताना त्यांना अंगावर शहारे येतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा जाणवते. हे अनुभव फार मोठे असतात. याचा अर्थ स्वामींची कृपा तुमच्यावर कार्य करू लागलेली आहे. तुम्ही आता फक्त पूजा करणारे भक्त राहिलेला नाही, तर स्वामींच्या कृपेच्या प्रवाहात प्रवेश केलेला आहे. हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुमच्या स्वभावात बदल होऊ लागला आहे. आधी ज्या गोष्टींवर तुम्ही खूप चिडत होता, रागवत होता, तिथे आता शांतता निर्माण झालेली आहे. आधी छोट्या छोट्या गोष्टींनी मन अस्वस्थ व्हायचं, पण आता मन अगदी स्थिर राहायला लागलंय. हा बदल स्वामींच्या कृपेनेच घडतो. कारण जेव्हा भक्तांचं मन स्वामींशी जोडलं जातं तेव्हा त्यांचं मन संसाराच्या क्षुल्लक गोष्टींपासून दूर दूर होऊ लागतं. तुम्हाला एकांत आवडायला लागतो. एकटं बसून स्वामींचं नामजप करावंसं वाटतं. एकांत कंटाळवाणा नसतो, उलट खूप समाधान देणारा असतो. कारण त्या एकांतात तुम्ही एकटे नसता, स्वामी तुमच्या सोबत असतात. तुमच्या श्वासात, तुमच्या विचारात, तुमच्या कृतीत, भावनेत स्वामींची उपस्थिती जाणवते. याच अवस्थेला आध्यात्मिक प्रगती म्हणतात. यात भक्त हळूहळू स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकतो. सुख आलं तरी फार उड्या मारत नाही, दुःख आलं तरी फार खचत नाही.
कारण त्याला माहिती असतं की स्वामी माझ्यासोबत आहेत. ही भावना इतकी मजबूत असते की आयुष्यात कितीही संकटं आली तरी मन डगमगत नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही स्वामींसमोर रडता तेव्हा तुमच्या मनातील नकारात्मकता बाहेर पडते, मन हलकं होतं. अनेक वेळा आपण इतकं साचलेलं दुःख मनात ठेवतो की त्याचा परिणाम आपल्या स्वभावावर, आरोग्यावर, विचारांवर होतो. पण स्वामी स्वामीसमोर व्यक्त झाल्यावर मन शुद्ध होतं, जणू काही मनाची स्वच्छताच होते. यामुळेच पुढच्या काळात तुम्ही अधिक सकारात्मक विचार करू लागता. तुमचं बोलणं बदलतं, वागणं बदलतं आणि लोकांनाही तुमच्यातला हा बदल जाणवायला लागतो. ते विचारतात, तुझ्यात एवढी शांतता कशी आली, एवढा कसा बदललास? एकच उत्तर असतं, स्वामींची कृपा. म्हणूनच जर तुमच्या आयुष्यात असा अनुभव येत असेल की स्वामींच्या समोर बसल्यावर डोळ्यातून अश्रू येतात, अंगावर शहारे येतात, मन शांत होतं, तर समजून घ्या की तुम्ही योग्य मार्गावर आहात. स्वामी तुम्हाला हळूहळू आपल्या जवळ घेत आहेत. की अवस्था खूप भाग्यवान लोकांच्या वाट्याला येते, कारण प्रत्येकाला अशी अनुभूती मिळत नाही. ज्याच्या मनात खरी भक्ती आहे, ज्याने स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवला आहे, त्यालाच हा अनुभव मिळतो. आणि एकदा का हा अनुभव आला की आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच कायमचा बदलतो. त्यानंतर तुम्ही स्वामींकडे काही मागणंही कमी करता, कारण तुम्हाला खात्री असते की स्वामी तुम्हाला जे आवश्यक आहे ते नक्की देतील. हीच खरी शरणागती असते, जिथे मागणं संपतं आणि विश्वास सुरू होतो. म्हणून अश्रूंना कमीपणा समजू नका, ते स्वामींच्या कृपेचे प्रतीक आहेत. ते तुमच्या भक्तीची साक्ष देतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते सांगतात की स्वामी तुमच्या खूप जवळ आहेत. श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ नक्की लिहायला विसरू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.